Shalini Cabs, Maharashtra app based cab चालक मालक सेनेशी संलग्न. महाराष्ट्रातील पहिली नो प्रॉफिट नो लॉस तत्वावर चालणारी सहकारी टॅक्सी सेवा. या क्षेत्रात पहिल्यांदाच एक मराठी माणूस ॲप बेस्ड कॅब इंडस्ट्रीचं व्यवस्थापन करत आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे. शालिनी कॅब्स हे नव्या भारताचं पहिलं सहकारी टॅक्सी मॉडेल आहे, जे पारदर्शकता, सन्मान आणि न्याय या तीन आधारस्तंभांवर उभा आहे. आमचं सर्वच चालक हे महाराष्ट्रात पंधरा वर्षांपासून वास्तव्य करणारे, आर टी ओ टॅक्सी बॅजधारक, पोलीस व्हेरीफाईड आणि व्यावसायिक अनुभव असलेले आहेत. ग्राहकांच्या वेळेची जाणीव ठेवून आम्ही पिकअप लोकेशनवर फक्त पाच मिनिटांत पोहोचतो. पीक अवर्समध्ये देखील कोणतंही सर्ज चार्ज नाही, कोणतीही लपवलेली फी नाही. आम्ही फक्त राज्य सरकारने निर्धारित केलेल्या काळी, पिवळी व कूल कॅबच्या दरांप्रमाणेच पैसे घेतो. गुणवत्तेवर आमची शून्य सहनशीलता धोरण म्हणजे zero tolerance policy, zero percent cab cancellation. चोवीस तास ग्राहकांसाठी फिजिकल कॉल सेंटर उपलब्ध. आम्ही ग्राहकांचा आणि चालकांचा समान सन्मानाने स्वागत करतो. शालिनी कॅब्स, चालकांचं स्वप्न, ग्राहकांचा विश्वास. शालिनी कॅब्स, महाराष्ट्रातील पहिली सहकारी टॅक्सी सेवा. भारताचं पहिलं कोऑपरेटिव्ह टॅक्सी मॉडेल. चालकांचं स्वप्न, ग्राहकांचा विश्वास. आजच ॲप डाउनलोड करा. Available on Play Store, Apple Store. Call करा नऊ तीन दोन तीन शून्य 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 एक एक एक. शालिनी सहकारी टॅक्सी, फक्त पाच मिनिटात आपल्या दारी.